Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर पहा, आज मी तुम्हाला सात ते नऊ या टायमिंगमध्ये संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळींनो, आज माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मग मी आता बनवते हरभऱ्याची भाजी आणि ती आधी मी साफ करून घेणार आहे. तर बघा मी कशा पद्धतीने साफ करून घेते. हरभऱ्याच्या भाजीवर जरा दव पडल्यामुळे, म्हणजे थंडीमध्ये असते हरभऱ्याची भाजी आणि त्यामुळे दव पडल्यामुळे थोड्याशी किडे वगैरे पडण्याची शक्यता असते, म्हणून मग मी ती साफ करून घेतली आणि हिरवी मिरची आणि लसूण शेंगदाणे टाकून शिजायला टाकली. बघू शकताय तुम्ही. खरं तर मला ना आज लसूण टाकायचंच विसरली होती मी. जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तेव्हा माझ्या लक्षात आलं. तर मग मी शेंगदाणे आणि मिरची टाकून भाजी शिजायला टाकली. एका बाजूला मी कढी बनवायला टाकली होती, तर कढी माझी झालेली आहे. तर मग मी आता काय करणार, बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर मग भाकरी बनवताना पिठाची एक ट्रिक तुम्हाला सांगते. जेवढं तुम्ही पीठ मळाल ना तेवढी भाकर मऊ आणि लुसलुशीत होते आणि खायलाही खूप सुंदर लागते चवीला. तर मग बघा मी मस्त दोन भाकरी बनवून घेणार आहे आणि एकीकडे माझी भाजी पण तयार होत आहे. तर भाकरी आता एका बाजूने पलटवून मी ती गॅसवर भाजणार आहे. आणि भाजताना पण मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते की एक थोडाही जाळावर आपण हळूहळू भाकर भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती जळता कामा नये. भाकरी जर जळाली तर ती चवीला चांगली लागत नाही, म्हणून मग ती कोवळी कोवळी उलटून घ्यायची आणि लगेच कोवळी कोवळी भाजून घ्यायची, म्हणजे तिला एकही डाग पडणार नाही. तर मग तुम्ही बघू शकताय की माझ्या भाकरीला एकही डाग दिसत नाही आहे. भाकरी माझी भाजून झालेली आहे. आता मी दुसरी भाकर टाकून तिला पाणी लावलेलं आहे आणि एका बाजूला तर माझी हरभऱ्याची भाजी पण होत आहे. दुसरी भाकर होऊन मी डबा ठेवून दिलेला आहे आणि दुसरी भाजी मी हे करत आहे. तर मी भाजीला अगोदर जेव्हा शिजायला टाकली तेव्हा तेल टाकलं नव्हतं, तर मग आता शिजल्यावर मी एक पळी तेल टाकणार आहे. आता भाकरी तर बनवून झाल्या, तर तुम्ही म्हणाल भाकरी पण बनवते, चपात्या पण बनवते, तर ही करते काय? तर मग माझी मुलगी छोटी मुन्नू आहे, तिला भाकरी आवडत नाही, चपातीच खाते. म्हणजे खाते ती कधीतरी भाकरी, पण जास्त आवडीने खात नाही, तर मग तिला चपातीच करावी लागते, एखादी तरी तिला चपाती करावीच लागते. मग मी तिच्यासाठी थोडंसं पीठ मळवून ठेवते आणि मग तिच्यासाठी दोन छोट्या छोट्या चपात्या करून घेते. आता तुम्ही बघू शकताय मी मस्त चपात्या दोन तिच्यासाठी करून घेतल्या.
आणि थोडीशी भांडी आहेत तर मग मी काय करणार, ती भांडी पण थोडीशी घासून घेणार. एकीकडे तवा चपाती होते तोपर्यंत घासून घेणार भांडी. आणि चपाती झाल्यावर मग मी दुपारी जो राहिला होता थोडासा मसाले भात तो गरम करायला टाकला आणि मग तोपर्यंत भांडी पण झाली आणि मग चपात्या पण झाल्या आणि भात पण गरम होऊन झाला. तर आता मी काय करणार की ज्या दोन कढया होत्या आपल्या, एक भाजीची आणि एक कढीची, तर मग ते काढून घेणार मी. तुम्ही बघू शकता आता मी कढी पण काढून घेतली आणि भाजी पण काढून घेतली. तर मग ती भांडी मी काय करणार, जेवणाच्या आधीच घासून टाकणार, म्हणजे मग जेवल्यावर आपल्याला थोडीशीच भांडी निघतात. तुम्ही बघू शकता आता मी ती कढई पण घासायला टाकली आणि मग आता जे पण भांडी काढले त्याच्यावर मी झाकण ठेवून ठेवून घेणार आणि मग व्यवस्थित किचनमध्ये आवरावर करून आता किचन पण मी साफ करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मी भात पण काढून घेतला आणि तवा पण घासायला टाकणार मी. म्हणजे मग काय होतं की नंतर आपल्याला जेवणानंतर थोडीशी भांडी कमी पडतात, फक्त जेवणाचीच करतात आणि मग जास्त भांडी पडत नाहीत. मग आता तुम्ही बघू शकता का मग मी जेवणाच्या आधीच किचन पण साफ करून घेते आणि मग नंतर आपल्याला जेवल्यानंतर प्रत्येक स्त्रीला कंटाळाच येतो की आपण अगोदर खूप काम केलेलं असतं आणि जेवण झालं की मग थोडीशी भांडी घासली की आपण झोपायला मोकळे. मग त्या पद्धतीनेच मग मी काय केलं की आता किचन स्वच्छ करून घेतलं आणि मग जी आपण भांडी काढली होती, तवा, भाजीची कढई आणि कढीची कढई, तर मग मी ती आता एक एक करून घासून घेणार आहे. तर मग तुम्ही बघू शकताय का मग मी कढई आणि तवा व्यवस्थित घासून घेतला, कारण ना मग जेवल्या जेवण झाल्याच्या नंतर मग काय होतं ना की कंटाळा येऊन जातो आणि मग आपल्याला थोडीशी भांडी घासायचं असलं तरी जीवावर येऊन जातं. तर मग आता मी काय करणार की भांडी घासून घेतली आणि मग आता वेळ तर झालेलीच आहे जेवायची, तर मग थोडासा कचरा दिसतोय तर मग म्हटलं झाडून घेऊन मग आता जेवायलाच घ्यायचं आहे. तर मग मुन्नू म्हटली की मम्मी तू व्लॉग बनवतेस का, तर म्हटलं हो चालू आहे व्लॉग. तर मग म्हटली ठीक आहे, मग मी पण तुला मदत करते. असं नाही की व्लॉग चालू आहे म्हणून मदत करते, पण ती नेहमीच मदत करते, जे जे तिला शक्य आहे ते घेऊन येते बसायला. आणि मग एक एक करून आम्ही भाजीची आणि ताटं, भाकर भाकरीचं आणि मग पाण्याचे तांबे म्हणून बघा प्लेट घेऊन आली आहेत, दोन तीन प्लेट्स घेऊन आली. आणि मग आता आम्ही जेवण करून घेणार. मग जेवण होसपर्यंत किती दहा पंधरा जास्तीत जास्त दहा पंधरा वीस मिनटं लागतात जेवायला. तर मग मी आता काय करणार की जेवण झालेलीची पण भांडी घेऊन येणार. त्यातच मुन्नू आली होती, मध्येच तिला माहिती आहे कॅमेरा चालू आहे, तर मग ती थोडंसं स्माईल करून गेली. आता बघा मी काय करते, तर ही जी पहिली आधी भांडी घासलेली असतात ती ओलीच असणार ना, जास्त वाळलेली नसतात, सुकलेली नसतात म्हणजे. तर मग मी किचनमध्ये ती ओट्यावर पसरून ठेवते की जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण निथळून जातं.
आणि मग आपल्या ट्रॉलीला वगैरे गंज नाही चढत ओली भांडी हे केल्यामुळं. तर आता तुम्ही बघताय की मी बेसिन वगैरे आधी घासून घेतला आणि मग भांडी घासून मग ती आता स्वच्छ करणार आहे, धुवून स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर मग बघा असं पटपट पटपट काम केल्यामुळं काय होतं ना की पटकन जेवण बनवून आपण भांडी वगैरे घासून तयार झालं ना तर मग नंतर कंटाळा येत नाही. मग थोडासा वेळ आपण फॅमिलीला देऊ शकतो, थोडंसं मुन्नूचा अभ्यास पण घेता येतो. आणि मग बघा माझा आता अभ्यास करवून मी काय केलं, तिथे पुसून घेतलं आणि मग झाडू पण मारून घेतला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर मग चॅनलला लाईक करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुमचे सजेशन काय असतील ते. चला मग धन्यवाद.